मध्ये आपले स्वागत. मध्यवर्ती बसस्थानक येथे एस टी कर्मचाऱ्यांचा आंदोलने व धरणे सुरू झाले आहेत. यामुळे सर्व एस टी बस महाराष्ट्रामध्ये बंद झाल्या आहेत. यासाठी सर्व नागरिकांचे हाल होत आहे. तरी या कर्मचाऱ्याच्या मागण्याकडे शासनाने लक्ष द्यावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे.
हम सब हम सब संयुक्त कृती समितीचा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन. हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
संयुक्त
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अभी नहीं तो अभी नहीं तो संयुक्त कृती समितीचा. हमारी मांगे, हमारी मांगे.
हम सब हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
ठीक. नाव सांगा.
विचारा तुम्ही प्रश्न विचारा.
तुमचं नाव सांगा.
हा, शिवाजीराव बोर्डे पाटील, विभागीय सचिव, महाराष्ट्र एस टी कामगार सेना, छत्रपती संभाजीनगर विभाग.
नाही, आज अ, छत्रपती संभाजीनगरच्या वतीने म्हणजे कामगारांच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल काय सांगा?
आज छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने व आगार क्रमांक दोन येथे धरणे आंदोलन हे सुरू झालेले आहे. कारण एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावी ही मागणी आमची बऱ्याच दिवसापासून आहे आणि आम्ही ही मागणी आता वेळोवेळी करून थकलेलो आहोत. तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी ही धरणे आंदोलन सुरुवात केलेली आहे. आणि विशेष म्हणजे आता गणपतीचा पिरियड असून सुद्धा या परिस्थितीला सरकार जबाबदार आहे, कारण यामुळे जे प्रवाशाची गैरसोय होत आहे याला सरकार जबाबदार आहे, याला एस टी कर्मचारी जबाबदार नाही. कारण एस टीचा कर्मचारी करोनामध्ये, त्याच्यानंतर तुमच्या बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेला काही आपत्तीजनक परिस्थिती असते त्याही वेळेस एस टी कर्मचारी धावून जातो किंवा तो दिवाळी असो, दसरा असो, सण असो, त्यावेळेस तो बाहेर जातो आणि दिवाळीसुद्धा तो अगदी एखाद्या खेडेगावामध्ये बसमध्ये साजरी करतो. आणि या एवढा असूनही दोन हजार सोळापासून आम्हाला आमचा घरभाडे भत्ता, महागाई, वार्षिक वेतनवाढ आणि डी ए या गोष्टी अद्यापही दिलेल्या नाही. आम्ही वेळोवेळी पुरावा पाठपुरावा करून सुद्धा सरकार याची दखल घेत नाही. मग आम्हाला नाविलाजानं आज हे या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागत आहे. तुमच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री यांना एकच विनंती करेल की एस टी कर्मचाऱ्याचे जे प्रश्न आहे ते त्वरित आपण सोडवण्यात यावे. यापूर्वी आपण आम्हाला आवाहन केलं होतं की वीस तारखेला मी तुम्हाला सगळं काही तुमचे सगळे प्रश्न संपवतो. वीस गेली, बावीस गेली, तेवीस गेली, तीस गेली, एकतीस गेली, आज दोन तारीख आली तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेतली नाही. तरी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगतो की लवकरात लवकर एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवावे, जेणेकरून प्रवाशांची हाल अपेष्टा होणार नाही. आणि एस टी कर्मचारी आम्हाला आम्हाला असं वाटत नाही की प्रवाशांना त्यांची गैरसोय व्हावी, परंतु आम्ही काही डायरेक्ट आंदोलनात उतरलो नाही. आम्ही वेळोवेळी तुम्हाला सूचना दिल्या, वेळोवेळी तुम्हाला निवेदनं दिले, वेळोवेळी तुम्हाला तुमच्याशी संपर्क केला, तुम्ही अनेक मंत्र्यांच्या मार्फत आमच्याशी बैठका घेतल्या, परंतु यावर कुठलाही आतापर्यंत तोडगा निघालेला नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही लाडकी बहीण काढता, लाडका भाऊ काढता, तसंच एस टी कर्मचाऱ्याच्या सुद्धा लाडक्या बहीण आणि लाडक्या भाऊ आहेत, यांच्याकडे पण थोडं लक्ष राहू द्या. आणि आमच्या मागण्या तुमच्या माध्यमातून परत एकदा सांगतो की रास्त हे चुकीच्या नाही, खोट्या नाही आणि ह्या वर्षानुवर्ष तशाच पेंडिंग पडलेल्या आहे, तर त्या लवकरात लवकर कशा सोडवता येईल याचा सरकारने लवकर विचार करावा व आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या.
ठीक.
हॅलो.
तुमचं नाव?
बाबासाहेब साळुंके, विभागीय सचिव, एस टी कामगार संघटना. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन चालू आहे आणि जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो वीस तारखेला एस टी कामगारांचे प्रश्न सोडवण्यात येईल असं जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी तो शब्द पाळला न कारणाने एस टी कामगार पेटून उठला असून वर्षानुवर्ष तुटपुंज्या पगारावर काम करणारा एस टी कर्मचारी आणि आतापर्यंत वर्षानुवर्ष एस टी तोटत असल्याचं सांगून एस टी कामगारांना तुटपुंज्या पगारावर काम करावं लागलं. परंतु आता महिला सन्मान योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक असेल, या माध्यमातून एस टी महामंडळ फायदे झालेला असून मागच्या रक्षाबंधनाच्या कालावधीमध्ये एकशे एकवीस कोटीचं त्या ठिकाणी तीन दिवसाचं तिजोरीमध्ये तिजोरी तिजोरीमध्ये जमा झाली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये वीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी प्रश्न सोडवणं आवश्यक असताना तसं न केल्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन होत आहे आणि हे जे काही प्रवासी जनतेची गैरसोय झाली आहे, हे जे एस टी काम एस टी कामगार दिलगिरी व्यक्त करेल, परंतु या एस टी कर्मचारी हा जबाबदार नाही, या शासन व प्रशासन हे जबाबदार आहे.
नाही, आता तुम्ही सांगता का फक्त धरणे आंदोलन, फक्त धरणे आंदोलन, परंतु तो आता बंद पाळल्यासारखं दिसतंय, म्हणजे ब सगळ्या बस बंद आहे, तर त्याबद्दल काय आहे? नेमकं बंद आहे का फक्त निदर्शन?
एस टी कर्मचारी हा बेमुदत धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे जर कधी कर्मचारी चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी आमचा जर धरणे आंदोलनामध्ये बसलेला असेल तर त्या गाडी काढण्याचा प्रश्नच नाही ना. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही वाहन रस्त्यावर धावताना दिसत नाही.
काय काय मागणी आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन दिलं गेलं पाहिजे. वर्षानुवर्ष आमचे एकोणीसशे पंच्याण्णव पासून हीच मागणी आहे आणि वर्षानुवर्ष बाबा एस टी तोट्यात असल्याचं का कारण सांगून आतापर्यंत एस टी कर्मचाऱ्यांना भूलथापा देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
ते आता या म- बंदमध्ये किंवा निदर्शनामध्ये जवळपास तेरा संघटना सहभागी झाल्या, तर वरिष्ठ पातळीवर काही चर्चा वगैरे सुरू आहे का?
वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. तसं म्हणायला गेलं तर तेरा संघटना जरी असेल संयुक्त कृती समितीमध्ये, परंतु हा तेरा संघटनेचा विषय नसून हे सर्वसामान्य कर्मचारी यांनी हा या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये उतरलेला आहे. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी आंदोलन हातात घेतल्यानंतर आपल्याला इतिहास आहे की जो दीर्घकालीन संप चालला तो एस टी कर्मचाऱ्यांनी हातात घेतल्यानंतर आपल्याला दिसून आला की जगात भूतन भविष्यात आहे असा संप त्या ठिकाणी झालेला होता. यावेळी सुद्धा कर्मचाऱ्यांनी आंदोलन हाती घेतलेलं आहे. जर कधी योग्य वेळी आणि आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर सर्वसामान्य एस टी कर्मचारी हा कुठल्याही पद्धतीने आंदोलन करू शकतो. आमच्या संघटनेच्या हातातून आंदोलन हाताबाहेर जाऊ शकते.
नाही, आता तुम्ही म्हणजे राज्य सरकार लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा ज्या लोकप्रिय योजना सुरू करतात, परंतु एस टी महा कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष के- करीत आहे, त्याबद्दल काय बोल सांगा?
म्हणजे लाडकी बहीण योजना तसेच या ठिकाणी महिला सन्मान योजना ही आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आली, परंतु ते लाडक्या बहिणीला वाहून नेण्याचं काम आमचं एस टी कर्मचारी करतोय आणि रात्रंदिवस महाराष्ट्रातील पासष्ट लाख प्रवाशांना ने आण करण्याचं, सुरक्षित ने आण करण्याचं काम एस टी कर्मचारी करत आहे. आणि ज्या ज्या वेळी महाराष्ट्र सरकार अडचणीत आलं, ज्या ज्या वेळी महाराष्ट्रावर संकट आलं, महाराष्ट्र सारखी जी घटना आहे त्या असे दुर्गम भागात पहिल्यांदा एस टी कर्मचारी त्या ठिकाणी गेला आणि त्यामुळेच ते गाव बाबा ते याच्याखाली दबलेलं आहे हे का संपूर्ण महाराष्ट्राला क कळलं, नाही तर अन्यथा तिथं कोणीही नव्हतं. गावाच्या पुढे संपूर्ण गावचं गाव गेल्यानंतर भुईसपाट आल्यानंतर कोणालाही कल्पना नव्हती की बाबा या ठिकाणी हे गाव होतं म्हणून.
या निमित्ताने प्रवाशांना काय आवाहन करणार?
प्रवासी जनतेला यावेळी एकच सांगणे आहे, प्रवासी जनता कायमस्वरूपी एस टी कर्मचारी पाठीशी राहिलेली आहे. यावेळी जे आपले काही गैरसोय झाले असेल त्याबद्दल एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो व आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांना एकच विनंती करेल की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन द्यावं.
चालेल, धन्यवाद.
तो कार्डच झालं माझं गव्हर्नमेंट.
हा ना, कुठं जायचंय? कन्नडला.
आता गाडी बंद आहे आज.
मग गाडी गाडी
बंद आहे आज, मग कसं हा, मग कसं जाणार आहे?
कसं जाणार मला?
किती वेळापासून थांबले तुम्ही इथं?
तुम्हाला माहीत नव्हतं का बंद आहे म्हणून?
जावं लागलंय.
कुठून कुठं जायचं?
मला स- जळगावला जायचं होतं. मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पण मग आता गाड्या नसल्यामुळे ड्युटीला जाता आले नाही आज.
किती वेळापासून थांबलाय तुम्ही इथं?
सकाळी साडेसहा साडे दहा वाजेपासून.
तुम्हाला माहीत नाही बंद होतं म्हणून?
नाही, मी इथे आल्यानंतर विचारपूस केली, मला वाटलं होईल चालू असं काहीतरी, पण मग
मग
मग आता?
तुमची गैरसोय झाली आता.
हां, कालच्या पावसामुळे पेपरसुद्धा न्यूजपेपर आला नाही, त्याच्यामुळे तो वाचला नाही, त्याच्यामुळे कळलं नाही.
मग आता मग आता त्याला पर्याय काय? आता कसं जाणार घरी?
पर्याय आता रेल्वे स्टेशनला गेलो, पण तिथे पण साडेसात आठला मनमाडपर्यंत आहे, मग मनमाडवरून आणखीन भेटते की नाही, त्याच्यामुळे आता
बरं, या बंदचा फटका सगळ्यांनाच बसलाय, सरकारला काय सांगाल तुम्ही आता?
सरकारला एवढं सांगणं आहे की त्यांच्या ज्या मागण्या असेल त्या पूर्ण करा आणि प्रवाशांची गैरसोय टाळा.
आपलं नाव सांगा.
हं?
नाव नाव
माझं नाव कैलास शिंदे.
जालन्याहून
आणि कुठं चालले आता?
कन्नडला.
आता एस टी तर बंद आहे.
आम्ही आता बारा वाजेपासून तिथे नाही.
बरं, आज का संप आहे त्यांचा एस टीवाल्यांचा?
आम्हाला थोडी माहिती होतं संप आहे का काय, अचानकच गेलं तर त्याला काय करणार आम्ही?
आता जायची गैरसोय होणार आहे तुम्हाला.
काय आव्हान करशील तुम्ही सरकारला, काय मागणी करशील?
हा, सरकारने व्यवस्था करायला पाहिजे ना जायची.
आपलं नाव सांगा.
कांताबाई.
लागली झोप.